Parbhani जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभेची निवडणूक प्रचार धुमाळी पाच नोव्हेंबर पासून सुरू झालेली आहे. तिन्ही उमेदवाराकडून प्रचार कार्य जोमाने सुरू आहे. दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी जिंतूर सेलू विधानसभेच्या सत्ताधारी आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांना जिंतूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तथा प्रताप भैया मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रताप देशमुख साहेब यांनी आज भाजप पक्षाला बिनशर्त पाठिंबा देण्यात आलेला आहे. दरम्यान आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी माजी नगराध्यक्ष प्रताप भैया देशमुख आहेत. या ठिकाणी आपण भाजप पक्षाला पाठिंबा देण्याचं कारण काय?
विषय भाजप पक्षाचा नाही, कारण दोन हजार एकोणीस मध्ये ज्यावेळेस आपल्या परभणी जिंतूर सेलू मतदारसंघाच्या पहिला पहिल्या महिला आमदार आदरणीय मेघना दिदी साकोरे बोर्डीकर एकोणीस एकोण दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस उभ्या होत्या त्यावेळेसच प्रथमच आमच्या मित्रमंडळाच्या वतीने आम्ही निर्णय घेतला होता की दिदीला पाठिंबा द्यायचा आणि त्यावेळेस त्यांचा विजय निश्चित होता आमच्या विचारामध्ये आणि तो झाला. आणि त्याच प्रकारने या पाच वर्षी परत एकदा आम्ही तोच विचार केला की त्यांचे वडील आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर कदम यांची जी ताकद जिंतूर सेलू मतदारसंघात आहे आणि त्यांच्या बोर्डीकर कुटुंब आणि आमचं देशमुख कुटुंब त्यांचे विचाराची जे देवाणघेवाण यामधल्या पाच वर्षामध्ये झाली त्या सगळ्या लक्षात घेऊन, आमचे संबंध लक्षात घेऊन या ठिकाणी मी आणि माझ्या मित्रमंडळाने असा विचार केला ह्या पण पंचवार्षिक योजनेत ह्या पण उमे ह्या बी यावेळेसच्या बी उमे उमेदवारीला आपण त्यांना पाठिंबा देऊ.
म्हणजे आपण आता भाषण करताना सांगितलं की परभणीच्या खासदारांनी पण तुम्हाला संपर्क साधला होता.
हा, नाही नाही कसं आहे माहित का, परभणीचे खासदार साहेबाचे माझे व्यक्तिशः पहिल्यापासून रिलेशन आहे, कारण साहेबाचं मी आजच्या तीस कंटिन्यू तिसरी वेळ होती माझी साहेबाचं मी काम केलं. एकदम साहेब खासदार साहेब माझे आदर्श आहेत, त्यांच्या विचाराला मी फार मानतो आणि त्यांना त्या विचारधारणामुळं त्यांच्या व्यक्तीच्या माझ्या वैयक्तिक संबंधामुळं त्यांनी मला बऱ्याच वेळेस प्रेशर केलं, बा तुम्ही यावेळेस राष्ट्रवादी शरद पवार गटाचं काम करा. साहेबाचा साहेबाचा आदर स्थान आहे माझ्यामध्ये, असं काही विषय नाही, कारण साहेबाची लगातार तिसरी वेळ मी साहेबाच्या मतदारसंघात काम केलं आदरणीय खासदार साहेबाचं. पण आपल्या मतदारसंघाची रणनीती वेगळी आहे, साहेबाची तिकडली रणनीती परभणीची वेगळी आहे. त्याच्या कारण मला जे सुचलं आणि मी जे विचार केला आणि मला जे माझी विचारधारा जी मला मानली आणि माझ्या मित्रमंडळाचं जे मी विश्वास मित्रमंडळाचे जे सगळ्याचं विचार मी लक्षात घेतले त्यामुळे मी हा निर्णय घेतला. आणि विशेष करून माझ्या कुटुंबाचा विचार केला मी, कारण कुटुंब माझ्या कारण या भाषणामध्ये मी सांगितलं की प्रथम आपण आपलं कुटुंब सांभाळायचं, नंतर राजकारण सांभाळायचं. आणि कुटुंबाचा माझा विचार होता किंवा आपण बोर्डीकर साहेबाला पाठिंबा द्यावा आणि त्यांच्याकडून मी त्यांचा आदर करून या ठिकाणी हा विचार आणि हा निर्णय घेतला. जिंतूर सेलू मतदारसंघाच्या समस्या आणि जिंतूर शहराच्या समस्या आणि व्यक्तीच्या माझ्या राजकारणाच्या समस्या आणि माझ्या की कुटुंबाचं माझं कुटुंबातल्या माझ्या अंतर अंतर्गत माझ्या कुटुंबाचे विचार हे सगळं लक्षात घेऊन मला हा निर्णय घ्यावा लागला.
आता आपण बोलताना सांगितलं की अल्पसंख्याक नाराज होईल असं काही लोकांचं तुमच्याकडे
खूप प्रेशर होतं माझ्यावर, कारण बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं माझ्या मुस्लिम बांधवांचं की बाबा तुम्ही जातीवादी पक्ष आहे, याला पाठिंबा देऊ नका. पण मी विचार केला, मला म्हणजे स्वतःच्या याच्यावर विश्वास आहे, माझ्या कामावर, कारण मी मागच्या एकोणीसशे नव्याण्णव पासून मी मुस्लिम समाजाची सेवा करत आलेलो आहे. त्यांच्या सुखादुखात व्यक्तीच्या मी लक्ष घालत असतो आणि स्वतः त्या ठिकाणी हजर असतो आणि त्याच्यामुळे मला विश्वास आहे की हा समाज कधीच मला विसरणार नाही, सोडणार नाही. ज्या व्यक्तीच्या राजकीय ज्यावेळेस व्यक्तिगत राजकारणामध्ये माझी वेळ येईल असा मला माझा स्वतःचा धड विचार आपला विश्वास आहे की हा समाज मला ज्यावेळेस माझी राजकीय बारी येईल किंवा माझी राजकीय वेळ येईल हा समाज मला विसरणार नाही. कारण माझे या समाजाचे माझ्या खूप उपकार आहेत आणि या समाजासाठी मी अहोरात्र रस्त्यावर आहे. आणि विशेष बाब आहे, कारण याच्यामध्ये कसं माहिती आहे का, आता पक्ष अलग राहिला आणि आपले व्यक्तीचे गावगाडीचे संबंध वेगळे राहिले आणि व्यक्तीच्या संबंधावरून आज एवढा मुस्लिम समाज या ठिकाणी हजर होता. आणि कारण त्यांना आदर आहे ना, आपल्या कामावर आदर आहे, आपल्या वर्तनावर आदर आहे, त्याच्यामुळे हा मुस्लिम समाज या ठिकाणी हजर होता,
अनेक कार्यकर्ते पण आज तुमच्या कार्यक्रमाला मुस्लिम समाजाचे उपस्थित होते, जिंतूर सेलूतून आलेले होते.
उपस्थित आलेले होते भरपूर कार्यकर्ते, कारण ते माझ्या प्रेम करणारे, माझ्या कामावर प्रेम करणारे, कारण त्याच्या कुठल्याही सुखादुखात मी कधी पण हजर असतो, ते पण माझ्या असतो. म्हणून त्यांचा हा त्यांनीच मला विश्वास दिला की तुम्ही पाठिंबा देऊ शकता, उद्या भविष्यात त्यांची मला गरज आहे आणि ते ते मला त्यावेळेस वेळेवर बरोबर माझे विचार करतील अशी धड भावना माझ्या मनात ठेवून या ठिकाणी पाठिंबा द्यायचा विचार केला.
बरं, आता तुम्ही भाजप पक्षाला पाठिंबा देण्यापेक्षा भाजप पक्षामध्ये प्रवेश का केला नाही? कारण आपण यापूर्वी भाजप तालुका अध्यक्ष राहिलेला आहात.
हो, आणि हा बरोबर आहे. आणि याच्यामध्ये काय आहे विषय पक्षाचा, अशा काही ठिकाणी पक्षाला कसं भाजप पक्षाच्या आणि दैनंदिन समाजाच्या असं काही विरोधक लोक असे काही गोष्टी अशा असतात की त्या भाजप पक्षाबद्दल काही वाईट धोरण मुद्दामून अशा काही विशिष्ट अल्पसंख्याक जातीमध्ये विचारधारा बदलायचा प्रयत्न करते, जेणेकरून जाती जातीमध्ये तेढ निर्माण होते. त्या त्या गोष्टीला विचारात घेऊन त्या ठिकाणी आम्ही विचार केला की पक्षामध्ये जाण्यापेक्षा, प्रवेश करण्यापेक्षा आपण सर्व सगळ्या समाजाचे आपण घटक, सगळ्या समाजाच्या घटकाला आपण सोबत घेऊन एक पाठिंबा दिला तर वेगळं राहील म्हणून आपण हा विचार ठिकाणी विचार.
माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकरशी आम्ही ज्यावेळी संवाद साधला त्यांना असं विचारलं की बाबा प्रताप देशमुख यांनी मागच्या वर्षी देखील आपल्यासोबत पाठिंबा दिलेला होता आणि यावर्षी पुन्हा पाठिंबा देण्यात आला.
हा हा हा
तर त्यांचं असं म्हणणं होतं की मी पहिले देखील शब्द दिला तर त्यांना मी आताही शब्द देतो, मी परतलेलो नाही.
हा हा अगदी बरोबर.
म्हणजे असा कोणता शब्द आहे तो?
येणाऱ्या त्यावेळेस पण शब्द तोच होता, यावेळेस पण शब्द तोच होता.
कोणता शब्द होता तो?
नगर म्हणजे व्यक्तीच्या म्हणजे आता कसं ज्यावेळेस त्यांना वेळ आली, राजकीय वेळ आली, त्यांना वेळ आपण त्यांच्याशी धावून गेलो किंवा पाठिंबा दिला, अशीच भविष्यामध्ये कुठं आपल्यावर वेळ आली तर साहेबाचा कोणा कोण्या माध्यमातून आपल्याला पाठिंबा राहील किंवा आपल्या विचार आपल्या विचारधाराला त्यांची सहमती राहील.
नाही नाही, आता आपण ज्यावेळेस भाजप पक्षाला आज पाठिंबा दिलेला आहे आणि ह्या सभेमध्ये आपले मित्रमंडळाचे अनेक सदस्य उपस्थित होते, हजारोच्या समर्थकांसमोर माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी जाहीर सभेत सांगितलं की येणाऱ्या नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षासाठी आम्ही प्रताप देशमुख यांचीच बाजू घेणार.
हो हो हा हा सांगितलं, पण कसं याच्यामध्ये जे पक्षाची उमेदवारी म्हणून असं काय त्यांना हा
पक्षाचं नाही, म्हणजे नगराध्यक्षासाठी आपल्याला समर्थन देणार ते.
जसं आज आपण रोजी समर्थन दिलं त्यांना, त्याच माध्यमातून भविष्यात डायरेक्ट इनडायरेक्टली समर्थन देतील.
हा हो, तसं तुम्हाला ते समर्थन देणार, समर्थन देणार. बरं, सध्या आज आज घडीला अध्यक्ष साहेब, तुम्ही मागील वीस ते पंचवीस वर्षापासून राजकारण करता.
हो हो पंचवीस वर्ष
मागील निवडणुकीत आणि या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय अंतर दिसतो?
म्हणजे कशामध्ये?
म्हणजे विधानसभेचे चित्र यावेळेस जसं आता समजा की मराठा ओबीसीचा वाद असेल, यापूर्वी असा वाद कधीही दिसला नाही, परंतु आता काय दिसतो आणि त्याचे परिणाम काय होतील?
हा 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 अजिबात नाही दिसलं. आता बरेच काय आता जातीपातीचे राजकारण सुरू झाले.
हो,
तर उदाहरणामध्ये आता मराठ्याचं मराठा समाजाला आरक्षणासाठी आंदोलन किंवा रास्त आंदोलन येते, जरांगे पाटील जे त्याचा आदर करतो आम्ही, त्यांचं जे आंदोलन रास्त आंदोलन आहे, त्या माध्यमातून त्यांचं आंदोलन योगायोगाने ते आंदोलन यावेळेस जास्त भडकलं, कारण ते मागं त्यांच्या लाठीचार्ज झाल्यामुळे जास्त झालं. पण त्या आंदोलनाचे पडसाद ओबीसी समाजावर पडले, त्याच्या जेणेकरून ओबीसी समाजाचा आंदोलन जास्त वाद आंदोलन पेटलं आणि योगायोगानं त्या दोघांच्या आपसच्या याच्यामुळं जातीवाद जातीवाद निर्माण झाला. असं महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या राजकारण असं माझ्या पंचवीस वर्षा काळात ते झालं नाही झालं, जेणेकरून आता चित्र बरेच बदलायची शक्यता आहे.
शक्यता.
आता पाहू काय काय होत.
आता दोन मराठा कॅन्डिडेट, एक ओबीसी कॅन्डिडेट आहे उमेदवार,
हा हा हा
आणि ओबीसीची टक्केवारी काढली आपण तर पन्नास टक्क्याच्या वरी आहे.
हा हा
आणि मराठा समाज किंवा मग आता जसं चर्चे केली जात आहे की मराठा समाज, मुस्लिम समाज, आदिवासी समाज एकीकडे राहणार, ओबीसी समाज एकीकडे, तर मग चित्र काय राहील?
हा हा आता ते आता मतदारावर आहे, कारण मला वाटत नाही कुठं जातीपात होईल म्हणून. शेवटी संबंध वैयक्तिकचे काम हे याच्यावर सगळं आधारित पुढचं होईल असं वाटत नाही, मतदारावर होईल. शेवटी मतदार राजा महत्वाचा आहे.
बरं, जनतेला काय आवाहन करू इच्छिता आपण?
जनतेला हेच आव्हान इच्छित माझी इच्छा आहे की बाबा कुठल्याही जातीपातीचं राजकारण करता काम करणाऱ्या माणसाला संधी द्या. भविष्यामध्ये आपला तालुका सुफलन सुफलम झाला पाहिजे, सगळे कामं भविष्यात झाली पाहिजे, गोरगरिबाचे सर्व सर्व घटकांचे काम या ठिकाणी झाले पाहिजे. कुठलाही जातीवाद न करता काम करणाऱ्या मतदारांना संधी द्यायला पाहिजे.
धन्यवाद साहेब. आणि जिंतूर सेलू विधानसभेच्या निवडणुकीचे प्रचार धुमाळी उडालेली असताना आपण बघितलेलं आहे की तिन्ही उमेदवारात या ठिकाणी रस्सीखेच चालू आहे. दरम्यान या ठिकाणी माजी नगराध्यक्ष तथा प्रताप भैया मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रताप देशमुख साहेब यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सध्या घडीला या ठिकाणी मागील निवडणुकीत देखील त्यांनी भाजप पक्षाला समर्थन दिला होता आणि भाजप पक्षाचे उमेदवार सौ मेघना साकोरे बोर्डीकर विजयी ठरलेले होते. दरम्यान त्यानंतर नगर परिषदेची निवडणूकच झाली नाही, त्यामुळे त्यावेळेस देखील त्यांना एक शब्द देण्यात आला होता आणि तो शब्द म्हणजे अध्यक्ष उमेदवारी त्यांना देण्याचे संकेत देण्यात आले होते. दरम्यान माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्याशी देखील त्यावेळेस संवाद साधला. त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं आहे की बोर्डीकराचा शब्द हा काळ्या दगडावरची रेष असते आणि मी माझ्या शब्दानं पलीकडे गेलेलो नाही, कारण आज पण मी तोच शब्द पुन्हा सांगतो की येणाऱ्या नगर परिषदेला आमच्याकडून या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवारासाठी या ठिकाणी प्रताप देशमुख यांचंच नाव पुढे राहणार असल्याचं त्यांनी देखील संकेत दिलेले. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी बघितला जातो, आपण संपूर्ण महाराष्ट्रातील लोकसभेमध्ये देखील या ठिकाणी जातीच्या समीकरणामुळे आपण बघितलं असेल की महाआघाडीच्या संख्याबळ वाढलेला होता. तसंच या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीत देखील असे चित्र दिसत असल्याने यावेळेस त्यांना प्रश्न आपण ज्यावेळेस केला की बाबा जातीपातीचा मुद्दा झाला, मग त्यामध्ये मराठा ओबीसीचा आरक्षणाचा मुद्दा आहे आणि त्यातच त्या ठिकाणी जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्र हा ओबीसीचा प्राबल्य क्षेत्र म्हणून ओळखला जातो. तर त्यावेळेस यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणची जी जिंतूर सेलूची जी जनता आहे, जे मतदार आहे ते सुजाण आहे आणि जो माणूस काम करणार आहे त्या माणसाच्या पाठीशी राहणार आहे आणि जातीपातीचे राजकारण जिंतूर सेलू विधानसभेमध्ये राहणार नाही. तसेच येणाऱ्या काळामध्ये देखील मतदारांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की जो माणूस नेहमी सतत काम करतो, जिंतूर सेलूचा विकास करू शकतो, अशा माणसाच्याच पाठीशी उभे राहे म्हणून त्यांनी आवाहन केलेलं आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.